T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. उरुळी देवाची आदर्शनगर येथील सर्वे नंबर सत्तावीसला भैरवनाथ नगर असे नामकरण करण्यात आले असून या नामफलकाचे उद्घाटन पंधरा ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभदिवशी उरुळी देवाची गावचे माजी सरपंच श्री तात्यासाहेब भाडे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. उरुळी देवाची गाव हे ग्रामपंचायत असताना या परिसरातील मुख्य चौकांना नावे देण्यात आली होती. तसा ग्रामसभेचा ठराव करण्यात आला होता. त्याप्रमाणे आदर्श नगरमधील सर्वे नंबर सत्तावीसला भैरवनाथ नगर असे नाव देण्यात आले होते. त्यानुसार आज स्वातंत्र्य दिनाच्या शुभ दिवशी भैरवनाथ नगर नामफलकाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी एकता कॉलनी येथे ध्वजारोहण करण्यात आले. तसेच जमजम कॉलनी आणि राजर्षी शाहू कॉलनी, जिजाऊ चौक या ठिकाणी देखील ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी बोलताना उरुळी देवाची गावचे माजी सरपंच श्री तात्यासाहेब भाडे पाटील यांनी सांगितले की नव्याने वाढत असलेल्या उरुळी देवाची गावातील आदर्श नगरमधील सर्वे नंबर सत्तावीसला यापूर्वीच आम्ही सन दोन हजार सतरामध्येच भैरवनाथ नगर असे नामकरण ग्रामपंचायत दप्तरी करून ठेवले होते. आज त्याचे नामफलक लावून उद्घाटन करण्यात येत आहे. आपल्या परिसरातील समस्या सोडवण्यासाठी सर्वांनी एकत्रितपणे येऊन लढा दिला तरच आपल्या परिसराचा कायापालट होईल. सर्वे नंबर सत्तावीस साठी आमदार संजय जगताप यांच्या स्थानिक विकास निधीतून लाईटची नवीन डीपी बसवण्यात आली असून या परिसरातील लाईट प्रश्न आता कायमचा मिटला जाईल. तसेच या भागामध्ये ड्रेनेज, रस्ते तसेच पाणी या सुविधा मिळणे आवश्यक असून त्यासाठी पुणे महानगरपालिकेकडे तसा प्रस्ताव पाठवण्यात आला असून संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे आणि आमदार संजय जगताप यांच्या प्रयत्नातून पुणे महानगरपालिकेतील ही विकास कामे देखील येत्या काही दिवसांमध्ये मार्गी लागतील. त्यासाठी आम्ही सातत्याने पाठपुरावा करत असून मंतरवाडी कात्रज बायपास रस्त्यावरून आदर्शनगरकडे येणाऱ्या रस्त्याच्या कामाला पुणे महानगरपालिकेचा निधी मंजूर झाला असून लवकरच या कामाची सुरुवात केली जाणार असल्याचे यावेळी उरुळी देवाची गावचे माजी सरपंच श्री तात्यासाहेब भाडे पाटील यांनी यावेळी बोलताना सांगितले.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा.